अ, रामकृष्ण हरी मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. अ, मी संतोष स्वागत करतो तुमचं Shetkari brand Pune ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज वडगाव काशिंबेग येथे गरुडा घाटाचा राजा मानकरी ठरला. तर मित्रांनो, थोडक्यात आपण घेतलेली त्यांच्या टीमची मुलाखत आणि दहशत किंग गरुडा, डी साम्राज्य ग्रुपचा गरुडा यांची खूप भन्नाट मुलाखत झालेली. तरी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कशी वाटली मुलाखत हे कमेंटद्वारे कळवा. मित्रांनो, गाडीमध्ये गाडी मार्केटमध्ये थार आहे, गाडीमध्ये गाडी मार्केटमध्ये थार आहे आणि ज्याला बघताच दिलात आग लागते त्या फकड्याचं नाव गरुडा आहे. धन्यवाद.
उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट. अरे चिर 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 आवाज भोंग्याचा कानी देत. नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's it's Shubham Shubham.
गाडा पहिला हा पहिला हा मानाचा, पांडुरंगाच्या रंगाच्या गाण्याचा. ठरलं चुकाट प्रतीक डोकेने गाडा आळुंग्याच्या ढाण्याचा. अरे फिर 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 झेंड्याला चुकाट भिडत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
अं, शेठ, प्रथम आपलं नाव सांगा बरं.
माझं नाव सचिन शंकर कदम.
अं, ही बारी कोणाच्या नावे पळते?
ही बारी आज पळवली आम्ही किसन रामचंद्र घोलप, धनेश मुरलीधर टेमकर, डी साम्राज्य ग्रुप आणि निघोट कैलासवासी भाऊसाहेब नारायण निघोट, वडगाव काशिंबेग.
बरं, आज घाटाचा राजा आज भिडवली तर किती आनंद झाला तुम्हाला?
खूप आनंद झाला आम्हाला.
बरं शेठ, मला सांगा की आज आपली सावड कोणा कोणा बरोबर होती?
आज आमची सावड अ, धनेश मुरलीधर टेमकर, डी साम्राज्य ग्रुप, किसन रामचंद्र घोलप आणि कैलासवासी भाऊसाहेब निघोट.
बरं, जो आपला बैल आहे त्यांच्या सावडीला, तर बैलाचं नाव काय आहे?
आमच्या बैलाचं नाव पिस्टन आहे.
अं, कुठनं घेतला होता, काय कसं?
आम्ही पिस्टन अ, एक खेडमध्ये तिकडे वरती गाव आहे साबुर्डी म्हणून, त्या गावात घेतला होता.
कुणाकडनं घेतला होता?
त्याचं नाव फदाले म्हणून, वैभव फदाले म्हणून मुलगा आहे, त्याच्याकडून घेतला होता.
किती वर्ष झाले घेतलेला?
आम्ही एक वर्ष झालं. ओके.
की बोला जरा तुम्ही.
बोलू ना.
बोल ना, नाही.
नाही नाही मी बोलतो ना. घ्या ना, नाही, बोला, बोला.
तेवढाच एकच माणूस आहे.
बरं दादा, मला सांगा की हे डी साम्राज्य नाव कसं काय पडलं तुमच्या ग्रुपला?
आता आमची दादाच्या नावावर बाळी बारी पळत असती, त्याच्यामुळं दादाच्या नावानुसार आहे ना डी साम्राज्य ग्रुप पुणे नगर जिल्हा या नावाने आमची बारी पळत असते.
बरं, आता हा गरुड आहे, हा कुठनं खरेदी केला होता काय?
पण नाशिकवरून खरेदी केला होता.
अच्छा.
नगर जिल्हा.
बरं दादा, हा नाद तुम्हाला कधीपासून लागला?
आता तसं नाद पाहायला गेलं तर बंदीच्या आधीपासून आम्हाला नाद होता. त्यावेळेस आम्ही थोडे बारीक होतो, उल्लड वय होतं आमचं. तदनंतर बंदी उठल्याच्या नंतर बा कुणाला कोणा कुणाचे क- कशाचे व्यसन असतात, काय असतात, त्या व्यसनांपेक्षा हा बैलगाडा शर्यत शेतकऱ्याशी जोडलेली एक वेव वेगळ्या पद्धतीची नाळ आणि शेतकऱ्यांचं असलेलं बैलावरती विशेष प्रेम म्हणून आम्हाला बैलगाडा हा बैलगाडा शर्यत हा नाद लागला.
बरं, बंदीच्या काळामध्ये आपल्याकडे कोणती बैल होऊन गेली की ज्यांनी तुमचं नाव खूप मोठं रगरूपाला आणलं?
बंदीच्या काळात आम्ही छोटी छोटी बैल वासरं आणून शिकवली, पळवली, पण आम्ही एवढं त्याच्यात इन्व्हॉल्व नव्हतो झालो, कारण बंदीच्या बंदी चालू ब- बंदी चालू असल्यामुळे आम्ही इन्व्हॉल्व नव्हतो जास्त बैलगाडा क्षेत्रात.
बरं, आता मला सांगा, जी तरुण पिढी इन्व्हॉल्व होते या क्षेत्रामध्ये, तर काही काही लोक दोन दोन तीन तीन लाखाची वासरं घेत आहेत, तर वासरांची पारख कशी केली पाहिजे?
आता कसं होतं, प्रत्येकाचे आचार विचार राहणं प्रत्येकाचं वेगळं आहे. कुणाला जीन्स पॅन्ट आवडती, कुणाला साधं फॉर्मल शर्ट आवडतं, कुणाला टी शर्ट आवडतं. तसं प्रत्येकाची डोळ्याची किंवा प्रत्येकाची वैयक्तिक पारख वेगळी. आता कुणाला कसं कसं पाहायला लागतं, कुणाची कशी पारख आहे, तसं शक्यतो वासरं जर पाहायला गेलं तर तो व्यवस्थित जातीचा पाहिजे, कोणत्या वळूकून त्याची लागण आहे, तो त्याची आई कशी आहे, किती चपळ आहे, किती रागीट आहे, याच्यावर सगळं बैलांचं ठरलं जातं. आणि आमचं वय लहान आहे, आमच्यापेक्षा ज्येष्ठ माणसं भरपूर आहेत बैलगाडा क्षेत्रात. आम्ही काय आता बच्चे आहेत.
तर आता मला सांगा की ज्यावेळेस तुमचं नियोजन होतं, दुसऱ्या दिवशी घाटात जायचं असतं, तर तुमची पूर्ण कमिटी म्हणजे काय कार्य कसं असतं कमिटी?
काय झालंय, सोशल मीडियामुळं व्हॉट्सअपचा आम्ही ग्रुप तयार केलेला आहे. ग्रुप तयार असल्यामुळं ग्रुपचं हे बारीचं जे नियोजन असतं आम्ही सगळे मिळून करतो. नियोजन झाल्याच्या नंतर दादाला ही माहिती सांगितली जाते. दादा स्वतः व्हॉट्सअप व्हॉट्सअपला ग्रुपला मेसेज करता की उद्या आपली आपली बारी इथे इथे ने न्यायची आहे. तरी बारी बारा ते एकच्या दरम्यान ज्या ज्या वेळेस बारी होणार आहे तो तो टायमिंग टाकला जातो, सगळे त्यावेळेस हजर राहतात.
बरं दादा, मला सांगा की तुम्हाला कधी असा बॅड पॅच बैलांना आला का? काही ठिकाणी कमी झाली, काही ठिकाणी
येतो. आता बॅड पॅच हा बैलगाडा संघटना आहे, कधी जुकणी निसटली जाते, कधी काय होतं, कोण अचानक दुसरा व्यक्ती येतो नवीन, आपल्याला पण माहित नसतं, आपली सावड दुसऱ्याशी असते. येतो बॅड पॅच, पण काय तो पण टाळून प्रयत्न करीत राहायचं.
तरुण पिढीला काय संदेश देशाल?
तरुण पिढीला काय व्यसनाधीन होण्यापेक्षा शेतकऱ्याशी जुडलेला ही जी शर्यत आहे, नाळ आहे, ही व्यवस्थित सांभाळा, व्यसनांकडे दुर्लक्ष करा, चांगली चांगली बैल घडवा. त्याच्यातून आपला जो पर्यायी मार्ग आहे तो पण तो पण त्याच्या त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, व्यवसायाकडे वाटचाल करा.
बरं, आता मला सांगा की काही काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा पूर्ण आता तुमची सगळी तरुण पिढीच आहे, <clears throat> गाड्यामुळं तरुण पिढी वाया गेली, तर याच्याबद्दल काय संदेश देशाल त्यांना?
मी मगाशी सर सांगितलं तुम्हाला की प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
एखाद्या गाडीने अपघात रस्त्यावर केला म्हणजे आपल्याच माणसाची चुकी असं काही नाही ना, समोरचा पण अंगावर आला असेल म्हणून अपघात झाला असेल. त्यामुळे आपण कसं राहायचं, आपण व्यसनाच्या मार्गावर जायचं किंवा बरबादीकडे जायचं हे आपण आपलं ठरवलं पाहिजे.
बरं, आता ही तळामध्ये चांगल्या बाऱ्या आहेत, तळामध्ये जी गर्दी होती, मान्य आहे की काही लोक बैलांचे शौकीन असतात, पण गर्दी किती करावी आणि ते बारीला गालबोट कसं लागल याच्याकडं प्रेक्षकांनी बघितलं पाहिजे. तर त्याच्याबद्दल त्यांना काय संदेश देशाल?
शंभर टक्के बघितलं पाहिजे. याच्यासाठी आंबेगाव तालुक्याने एक मोठा संकल्प केलेला आहे. बैलगाडा संघटनेची संरक्षण कमिटी म्हणून एक कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्या कमिटीत आमचे मार्गदर्शक जयसिंग शेट्टी रंडे यांनी प्रामुख्याने लक्ष घालून ते होईल. इथून काळात जी बैलांवर होणारी अत्याचार किंवा घाटात जे काही अनपेक्षित पाहायला मिळतंय किंवा अनपेक्षित घटना घडतात त्याच्यावर शंभर टक्के ही जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती शंभर टक्के काम करतील.
बरं दादा, मला सांगा, आता एवढी मोलामागाची बैल आहेत, आळ्यामध्ये आळं तोडून जातात बाहेर, तर आता जो तुमच्याच तालुक्यामध्ये बांडा ग्रुप जो तयार झालाय तर त्याच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहिलं पाहिजे प्रत्येक कमिटीने?
कसं आहे सर, बैल शंभर टक्के पळवली पाहिजे, बैल सांभाळली पण पाहिजे आणि बैलांचं संगोपन जसं आपण करतो तसं बैलांना वरती धरण्यात पण आलं पाहिजे. जर तुमची आपण जे जे सोडण्याचं जे काम करतो, झुपण्याचं जे काम करतो, तसंच आमचं काम शंभर टक्के पहिलं एकशे एक टक्का लक्ष असतं वरती धरणाऱ्यावर. आमचा बैल आजपर्यंत जो पळतोय तो फक्त आणि फक्त बांडा ग्रुपच्या मुलांमुळे पळतोय. म्हणजे जे आमचं संघटन आहे बांडा ग्रुपचं ते एक नंबर आहे, कारण का त्यांचं जे पकडण्याची कौशल्यता आहे किंवा त्यांच्या अंगी जी चिकाटी आहे त्या चिकाटीमुळे सगळं यशस्वी झालेलं आहे बैल.
बरं दादा, तुम्हाला आता घाटाच्या राजासाठी तर बसवलेली आहे, पण एक नंबर फायनलसाठी तुमच्या टीमला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. आपलं देखील युट्यूब चॅनलला आमच्या डी साम्राज्य बैलगाडा संघटनेच्या वतीने आणि तमाम जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पुणे जिल्हा, नगर जिल्हा या बैलगाडा संघटनेच्या वतीने, बैलगाडा मालकां मालकांच्या वतीने आणि शौकीनांच्या वतीने आपल्या युट्यूब चॅनलला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.